पत्रकार मंडळींना नमस्कार. आज या ठिकाणी ही पत्रकार परिषदेला खानापूर तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महादेव कोळी आणि खानापूर अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष गुरु टेकडी. बंधूंनो, आज आमच्या निदर्शनाला आले की कालच्या एका सोशल मीडियाच्या यूट्यूबमध्ये भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी भ्रष्टाचारमुक्त खानापूर तालुका या मथळ्याखाली एक मजकूर आलेला आहे. त्या संदर्भामध्ये मी खुलासा करू इच्छितो की एकही आरोप त्याच्यामध्ये डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांना लागू होऊ शकत नाही, कारण डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये कोणत्याही नमुन्याचं भ्रष्टाचार अथवा कोणत्याही नमुन्याचं वाळूवाल्यावरती, विटावाल्यावरती संकट असं आणलेलं नाही. कारण कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना 2.5 वर्षाचा कालावधी मिळाला आणि त्या कोविडच्या संदर्भामध्ये डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी एक रणरागिणी आणि वाघिणीसारखं चांद्यापासून ते बांद्यापर्यंत जाऊन सर्व खानापूर तालुका पिंजून काढून जे किट दिलेले आहेत आणि त्यांनाही या कोरोनाच्या संकटावरती मात मिळवलेली आहे. आता राहिला प्रश्न तो भ्रष्टाचाराचा. आता डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा एकही सुतोवाच कोणीही खानापूर तालुक्यातल्या नागरिकांनी केलेले नसताना बेछूट आणि बिनबुडाचे आरोप त्यांनी केलेले आहेत. आणि असे आरोप जर कारण नसताना जर ह्या तालुक्यामध्ये, शांतताप्रिय तालुक्यामध्ये जर होत असतील तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. कारण आज डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांना मिळणारा जो प्रतिसाद आहे तो अभूतपूर्व असा आहे आणि त्यांना जो मिळणारा जो काय कारवार म्हणा, खानापूर म्हणा, कित्तूर, शिरसी, कुमटा, आज त्यांना वाढता पाठिंबा मिळाला असेल तर डॉक्टर अंजलीताई निंबाळकर ह्या कारवार लोकसभामधून खासदार म्हणून निवडून येणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेष मी अनेक वेळा मी बोलून दाखवलेलं आहे. तेव्हा त्यांना समोर पराभव दिसत आहे आणि कोणता विकासाचा मुद्दा नाही. आज काँग्रेस पक्षाची जी प्रगती आज खानापूर तालुक्यामध्ये, कारवार मतक्षेत्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये 5 गॅरंटी माध्यमातून लोकांना आता जे काय विकास पाहिजे त्या विकासाच्या अनुषंगाने जो डॉक्टर अंजलीताई निंबाळकरांना जो का प्रतिसाद आहे तो त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. तसं पाहिलं तर आम्ही विचार करत आहे की इतका प्रतिसाद या खानापूर तालुक्यामध्ये इतिहासामध्ये कधीच मिळालेला नाही.
तेव्हा माझं म्हणणं एकच आहे की हे जे काय वाळू, भ्रष्टाचार, रोड, रस्ते हे सगळे बेछूट आरोप करायचं त्यांनी थांबवावं. आणि बीजेपीतल्या नेत्यांना मला एक आव्हान करायचं आहे, विना पुरावा, कोणतेही सबळ पुरावा नसताना तुम्ही जर एक डॉक्टर अंजलीताई निंबाळकर एक उच्च शिक्षित महिलेची बेछूटपणे कुठे ना कुठे तुम्ही जर प्रचाराच्या माध्यमातून जर एक अवहेलना करत असेल तर ते स्त्री जातीचा अपमान आहे.
हॅलो. हॅलो. हां, नमस्कार. हां, हो हो, बोला.
आणि ती सुद्धा तुमची सुद्धा तुमच्या सुद्धा बहिणी आहेत, आया आहेत, तुमच्या सुद्धा एक आई आहेत, आजी आहेत, मावशी आहेत, तुमच्या मुली आहेत.
काय नाही, काय नाही, काय नाही. नाही.
अशा पद्धतीनं खानापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये इतक्या खालच्या दर्जाचा आणि हीन दर्जाचा प्रचार मी तरी कधी पाहिलेला नाही.
ते हां, भावाला नको बोलते मोठा जाईल.
तेव्हा मी समस्त खानापूर तालुक्याच्या बीजेपीच्या लोकांना, तुम्ही खुशाल विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही मतयाचना करा, परंतु इतक्या हीन आणि खालच्या दर्जावरती जाऊन तुम्ही जर मतयाचना करत असेल तर कदाही तुम्हाला खानापूरची जनता तुम्हाला माफ करणार नाही आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय बरं आहे. करतो थोडा.
तेव्हा विनाकारण कोणत्याही बेछूट खोटे खोटे आरोप जर तुम्ही करत असाल तर तुमच्यावरती एक मी कायद्याचा विद्यार्थी या नात्याने सांगू इच्छितो की तुमच्यावरती आबरू नुकसानीचा दावा आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर कारवाई मी करायला मागे पुढे पडणार नाही, हा मी तुम्हाला इशारा वजा मी देतो. जांबोटीचे सामाजिक कार्यकर्ते यांनी सविस्तर खुलासा देऊन यामध्ये कोणत्याही नमुन्याचं तथ्य नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा सोशल मीडियावरती जो काय मजकूर आलेला आहे तो बीजेपीच्या नेते मंडळीने केलेला आहे की सोशल मीडियावरती तो कल्पोकल्पित आलेला आहे, ह्याचा खुलासा झाला पाहिजे. अन्यथा मी मानहानीचा दावा केल्याशिवाय मी यांच्यावरती सोडणार नाही. तेव्हा खोटे आरोप जे डॉक्टर अंजलीताई निंबाळकरवरती केलेले आहेत ते सगळे धांदात खोटे आहेत. खानापूर तालुक्यातल्या समस्त जनतेने याच्यावरती विश्वास ठेवू नये अशी मी कळकळीची विनंती करतो.